पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील घारगावपासून काही अंतरावर आणि निसर्गाच्या कुशीमध्ये असलेला कळमजाई देवीचा धबधबा सध्या ओसंडून वाहू लागलाय. त्याचबरोबर संपूर्ण परिसरही हिरवाईनं नटला असून तो पर्यटकांना खुणावू लागलाय. नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गापासून घारगावजवळ अवघ्या 5 ते 6 किलोमीटर अंतरावर निसर्गाच्या कुशीमध्ये आणि चारही बाजूने डोंगरदऱ्यामध्ये पांडवकालीन कळमजाई देवीचं मंदिर आहे. तर विशेष बाब म्हणजे हे मंदिर डोंगरामध्ये कोरलेलं आहे. दरवर्षी पावसाळ्यात शेजारूनच मोठा धबधबा वाहत असतो. त्यामुळं हा धबधबा पाहण्यासाठी निसर्गप्रेमी मोठी गर्दी करतात. त्याचबरोबर अनेक शाळांच्या सहली देखील इथं येत असतात. वन विभागानं निसर्ग पर्यटन स्थळ म्हणून कळमजाई देवीचा परिसर घोषित केलाय. त्यामुळं परिसरामध्ये वन विभागाच्या माध्यमातून निसर्गाचा आनंद घेण्यासाठी टेहळणी करणारे मनोरे, पोहण्यासाठी तलावही बांधला गेलाय. दरवर्षी निसर्गप्रेमी या ठिकाणी येत असतात.
नगर असेल, नाशिक असेल किंवा पुणे जिल्ह्यातील बरेचसे पर्यटक भेटी देत असतात. त्याचप्रमाणे इथले कळमजाई देवीचं मंदिर हे पांडवकालीन असून त्याला बराचसा असा ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. त्याचबरोबर हे जे पर्यटन स्थळ आहे ते एक संगमनेर तालुक्यातील काश्मीरचा आपण जसं प्रतीक आहे तसं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. तरी या परिसरातले बहुसंख्य पर्यटकांनी या ठिकाणी येऊन भेट दिली पाहिजे असं मला वाटतं.
परिसरामध्ये बिबटे, मोर, तरस या वन्य प्राण्यांबरोबर विविध पक्षीही आढळतात. विविध वनौषधी वनस्पती इथं पाहायला मिळतात. हा संपूर्ण परिसर निसर्गप्रेमींना साथ घालत असतो. इथं आल्यावर तासनतास निसर्गप्रेमी निसर्गाच्या सानिध्यामध्ये घालवत असतात आणि निसर्गाचा मनसोक्त आनंद घेतात. याही वर्षी कळमजाई परिसरामध्ये झालेल्या पावसामुळे मंदिराच्या वरील बाजूचे सर्वच ओढे नाले आणि सिमेंट बंधारे तुडुंब भरून वाहू लागलेत. त्यामुळे हे संपूर्ण पाणी एकत्रित होऊन उंच अशा धबधब्यावरून खाली कोसळत आहे. त्याचबरोबर संपूर्ण परिसर हिरवाईनं नटलाय. अनेक छोटी मोठी फुलझाडं बहरली आहेत. अधूनमधून मोरांचा मंजूळ आवाजही निसर्गप्रेमींना साथ घालतोय. तसेच आता धबधबा वाहता झाल्यामुळं पर्यटकांना धबधबा पाहण्याचा आणि निसर्गाचा मनमुराद आनंद घेण्याचा लाभ मिळतोय.
Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.